नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्यामध्ये पुढचे दोन ते तीन दिवस जोरदार पाऊस राहणार आहे. या ठिकाणी तुम्ही मॅपमध्ये बघू शकता. या ठिकाणी मुंबईमध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. पुण्यामध्ये जोरदार पाऊस पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या भागात सुद्धा जोरदार पावसाची शक्यता पुढच्या काही दिवसांमध्ये आहे. सोलापूर, सातारा, सांगलीमध्ये सुद्धा जोरदार तुफानी जबरदस्त स्वरूपाच्या पावसाची शक्यता जी आहे पुढच्या दोन दिवसामध्ये आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे जर बघितलं तर राज्यामध्ये जे आता आज जर बघितलं तर नऊ जून, उद्या दहा जून, परवा अकरा जून आणि बारा जून रोजी राज्यात तुफानी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी नक्कीच बरसणार आहे. काही भागात जे आता अवकाळी स्वरूपाचं या ठिकाणी जे आहे पाऊस सध्या पडताना दिसत आहे. बऱ्याच भागात जे या ठिकाणी तुम्ही मॅपवर बघू शकता, बऱ्याच भागात जे आता वातावरण जोरदार पावसाची शक्यता जे आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.